भारी होतं पूर्ण शिकवायला पूर्ण.
इकडं बघ की रे.
त्यांचं मशीन चालू आहे शिकला का तुम्ही? हा.
नामा.
तिकडे काम नसलं की इकडे यायचं मस्त पैकी निवांत.
हा.
होय ना मग.
हो हो, आलं आलं, एंड झाला. हा, घे बांधून, चला काढा ते.
नाही, आम्हाला जायचं नाही वाटतं गावाकडून. होय ना मग. आपण जाऊ फार्म मध्ये मस्त दोघं जण. हा, 2 दिवसांनी. नाही ना मग हा बी म्हणणार का? हो ना मग.
इथं बांधत होती सगळं.
कडकड बाहेर काढल्या बांधत एवढं काय नाही. एक एक बांध. हे काय कोणी बांधलं इकडं तवर तिला तिथं बांधायची गरज नाही काय. किरण, हे मशीन घे पलीकडं, मशीन पलीकडे घ्यायचं, त्याच्या लाईन मध्ये घ्यायचं सरळ.
कडल टाक, कडल टाक यांच्या खालच्या कडल टाक.
खाली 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 मोड बघा, मोड बघा.
टाक नको ते मशीन आम्हाला बघत नाही, त्याच्यावर घालणार कारखाने गडी घालणार का नाही?
हं.
ते फक्त आम्ही काढून तिथं असं बांधतात.
वाटा सण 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 सण.
कुठं आहे त्याचं होल बघ. लावला लाव, तसं काय नाही होत.
ते काय नाही.
आबा, हे काय करा आता, ह्या तुकड्याचे बंडल इकडे ठेवा, ह्या तुकड्याची इकडे ठेवा.
ठीक आहे, त्याला थोडं गोते होतं खाली.
हे उन्हाळ्यात जेव्हा ऊस तुटून गेला का पुन्हा हातरायची. हे ऊस सोडल्यावर उन्हाळ्यासाठी पुन्हा हातरू की.
करायचं का?
उन्हाळ्यात काय कमी पाणी लागतं ना, हे हातरलं की. आता गरज नाही ना.
आता कोणता बदल ते का?
हा, हे काय हे खालचं पुन्हा तुकडा
ज्या त्या तुकड्याचं वेगवेगळं ठेवायचं ना.
ज्या त्या तुकड्याचं वेगवेगळं ठेवा.
ए नामा, वरच्या तुकड्याचं वेगळं ठेवा.
थांबा. कुठला?
वर म्हणजे
वर
पुन्हा बाजू.
पॉवर टिलर, पॉवर टिलर फिरवायला पाहिजे त्याला बी.
पुन्हा पण इथं आम्हाला
नाही नाही, पुन्हा बाजूला ठेवतो मी.
खालचं इकडे घेऊ ना मग.
हे गिनी तोडला का?
ह्यांना ठेवायला लावतो ना मग.
हम्म.
कुठे सुटल्या?
हम्म. हाय त्याने बरोबर.
ए गणशा, इथलं काढलेलं बंडल त्या ऊसाच्या ह्याच्यात ठेवू खाली डायरेक्ट शरीर नाही. हो, ही काढलेलं आता नवीन इकडे ठेव.
ह्यात त्यात मिक्स करू नका.
हे खाली ठेवतो इकडे.
थांबा, ह्यांना थोडं एक जण ठेवा की इकडे,
हेच ठेवा की, ते डबल उचलण्यापेक्षा हेच डायरेक्ट खाली टाकू ना.
एका जागेला होतं सगळं बंद.
एका जागेला ठोक कोपऱ्यात इथं आबा मग. हा, इथं थोडं ती पैसे टाका इथं खाली, तिथं जागा आहे. डायरेक्ट एका जागेला असे जण ठेवू नका गणशा, तिथे ती पैसे आणून टाक सगळं.
आज काय
बरं झालं हे तुकडं आता जरा.
ना मग.
हम्म.